लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
परभणी येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ वलांडी बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. संविधानप्रेमी भीमसैनिकांच्या वतीनं निषेध मोर्चा. देवणी तालुक्यातील वलांडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून शनिवार दिनांक 21 डिसेंबर रोजी परभणी येथील संविधान प्रतिकृतीची विटंबना व सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या निषेधार्थ भीमसैनिक प्रेमींच्या वतीनं पुकारण्यात आलेल्या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. वलांडी येथून आंबेडकर चौकात प्रथमतः वलांडीतील भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते चंद्रशेखर महाजन यांच्या दुःखद निधन झाल्याने 2 मिनिटाचे मौन व्यक्त करून त्यांना श्रद्धांजली वाहून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून मुख्य बाजारपेठसह शिवाजी चौक येथे सर्व भीमसैनिकांनी आपल्या व्यथा मांडून परभणी येथे झालेल्या पोलीस अत्याचाराच्या निषेधार्थ शोक व्यक्त करून आपल्या व्यथा मांडल्या. यावेळी या मोर्चाला देवणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षकांसह चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी शोक प्रकट करताना ज्ञानेश्वर भाऊ सूर्यवंशी यांनी शहीद झालेल्या मैताच्या कुटुंबांना 1 कोटीची मदत व त्याच्या कुटुंबियाला सरकारी नोकरीत सामावून घ्यावं, त्याचप्रमाणे कॉम्बिंग ऑपरेशन राबवून मारणाऱ्या आरोपींना 302चा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली. तर माजी आमदार धर्माजी सोनकवडे यांनी परभणी येथे झालेल्या घटनेचा निषेध करून दुःख प्रकट केलं व संबंधित कुटुंबाला योग्य न्याय द्यावा ही शासनाला त्यांनी मागणी केली. प्रशांत ढवळे यांनी सोमनाथ सूर्यवंशी हे निलंगा तालुक्यातील रामलिंग मुदगड येथील रहिवासी असून त्यांनी आपला उदरनिर्वाह करण्यासाठी परभणी येथील कॉलेजमध्ये वकिलीचे प्रशिक्षण घेऊन इतर टायमिंगला मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह भागवत होता. कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली सोमनाथ सूर्यवंशी यांना बेदम मारहाण करून त्यांना ठार मारण्यात आले. त्याची चौकशी वरिष्ठ स्तरावर करून संबंधितांवर मोक्कासारखा गुन्हा दाखल करावा अशी मागणी आंदोलकांनी केली. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी धनराज बनसोडे, अविनाश गायकवाड, नितीन वाघमारे, मुकेश कांबळे, विश्वास शिनगारे, इस्राईल तांबोळी, बालाजी मोदाळे, बालाजी सोनवणे, विशाल बाबरे, लांडगे मिस्त्री, मजरू बौडीवाले, उद्धव शिंदे सह अनेक भीमसैनिक प्रेमी उपस्थित होते. यावेळी टिपू सुलतान विचारमंच संघटना, राष्ट्रवादी शरद पवार गट, स्वाभिमान युवा मंच, लहुजी शक्ती सेना इत्यादी संघटनेने पाठिंबा दर्शवला.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सांगतात की तो मनोरुग्ण आहे. अहो, मनोरुग्ण असेल तर तुमच्याकडे अगोदरच सिव्हिल सर्जन सर्टिफिकेट दिलेलं होतं का? तुम्ही अगोदर सांगितलं की मनोरुग्ण आहे म्हणून तो.
जाहीर कसं करता तुम्ही? आणि तिथल्या पोलीस निरीक्षकला काल सस्पेंड केले म्हणून बातमी आलेली आहे. सस्पेंड करायचं काय हो? 302 सहित गुन्हा दाखल, सदोष मनुष्य गुन्ह्याचा गुन्हा दाखल त्याच्यावर केला पाहिजे. असल्या हरामखोर अवलादीला, देशाचं वाटोळ करणाऱ्या हरामखोराला इथे राहायचा अधिकार नाही. ज्या ज्या हरामखोराला माझी आव्हान आहे माझा, ज्याला भारतीय संविधान मान्य नाही त्यांनी हा देश सोडून या ठिकाणी जावं. इथं राहायचा अधिकार आहे अवलादीला नाही. आम्ही या देशाचे मूल निवासी आहोत, बहुजन आहोत आम्ही या देशाचे. तुम्हाला काय अधिकार आहे? देशाची परिस्थिती काय आहे आज? देशामध्ये बेकारीचा प्रश्न आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
माणूसच देव असतो, माणूसच राक्षस असतो. राम चांगलं वागले म्हणून त्याला देव म्हणले, रावण दुराचारी वृत्तीनं वागले म्हणून त्यांना राक्षस संबोधण्यात आलं. म्हणून जो व्यक्ती दुराचारी पद्धतीनं वागतो, राक्षसी प्रवृत्तीने वागतो, त्याला राक्षस संबोधलं जातं. जो व्यक्ती चांगल्या वागणुकीने चालतो, चांगला संदेश लोकांमध्ये देण्याचा प्रयत्न करतो, जसं मोहम्मद पैगंबरांनी चांगला संदेश दिला, गुरु नानकांनी चांगला संदेश दिला, ज्ञानेश्वरांनी चांगला संदेश दिला, तशाच प्रकारचा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील दुर्बल घटकातील लोकांना, दलितांना न्याय मिळवून देण्यासाठी घटना लिहिली, म्हणून ते आमच्यासाठी देव आहेत. आम्ही त्यांचं नामस्मरण जरी केलं तरी ते आम्ही स्वर्गातच जाणार आहोत. ही एवढी महान व्यक्ती आहे, त्यांचा अपमान होऊ नये याची दक्षता आपल्या देशातल्या सर्वच जाती धर्मातल्या लोकांनी केली पाहिजे. आणि ते परभणीमध्ये जे काही घडलं त्याचा निषेध झाला पाहिजे. आंबेडकरांबद्दल जे अवमानकारक शब्द बोलले त्याचाही आपण निषेध केला पाहिजे. पण निषेध करत असताना आपण सगळे शांततेच्या मार्गाने, कुणाला आपल्यापासून त्रास होणार नाही त्याची दक्षता घेऊन आपण हे पथ्य पाळावं, अशा प्रकारचे मी आव्हान.
हा, अरे बाबासाहेबाचे जे पाईक आहेत त्यांचे बुट चाटता तुम्ही मतासाठी. हा, बाबासाहेबाचे पाईक यांना कुठल्या कुठल्या घाण कामातून कामं करून बुट पायतानातून गुकाडीतून आलेले पाय चाटता तुम्ही. या बाबासाहेबांच्या अनुयायाचे पाय चाटता मतासाठी आणि हातात तुमच्या सत्ता आली की लगेच गाढवासारखं वागायला सुरुवात करता तुम्ही. कुठली तुमच्यातली ही अशी वाईट प्रवृत्ती कुठली जन्माला आली आहे? आम्हाला असं वाटतं तुम्ही खरंच भारतातले आहेत का पाकिस्तानच्या बाउंड्रीच्या बाहेरून कुठून इथं आलात? मित्रांनो, आपल्या देशाचे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात मनोरुग्ण. बाबा, तुमचे मनोरुग्ण तुम्ही सांभाळा, आम्हाला विनाकारण त्रास देऊ नका. आमच्यातले मनोरुग्ण उठले तर तुम्हाला कुठे नेऊन सोडतील याचा सुद्धा आम्हाला पत्ता लागायचा नाही. काय चाललंय? नाटक चाललंय काय देशामध्ये? हा, काय चाललंय? नाटक चाललंय काय देशामध्ये? या दगडावर पडलेल्या बाबासाहेबांनी दगड धोंड्याला चिखल मातीला सर्वांना समानतेचा अधिकार दिलेला आहे. कुणाची माय हरवली नाही या पडलेल्या रस्त्यावरच्या धोंड्याला हात लावायचे, उचलायचे. आणि तुम्ही धड दिवसा त्या सोमनाथ सूर्यवंशी सारख्या माणसाला उचलून नेता, मारहाण करता. काय चाललंय हे? तुमच्या बापाची सरकार आहे का? बापाची जागीर आहे का? बापाचा कायदा आहे? काय चाललंय नाटक? काय चाललंय? या ठिकाणी मी लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून लातूर जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष या नात्याने मी महाराष्ट्र शासनाला आवाहन करतो, यापुढे महाराष्ट्र शासनाचे आम्ही हे लाड चालू देणार नाही. विशेषतः पोलीस बांधवांना मी विनंती करतो की कृपया आपण आपल्यातला माणूस जागा ठेवा, माणुसकी जागा ठेवा. काम करत असताना आपण भावनेच्या आरे जाऊन कुण्या तर नेत्याच्या वरदहस्ताखाली आगाव काम करण्याचा प्रयत्न करू नका, कारण आमच्यातला मनोरुग्ण जागा झाला तर तुम्हाला कुठे सडो की पडो करून सोडल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. ज्या ज्या हरामखोराने मारहाण केलेली आहे, वाईट वागलेलं आहे, त्यांच्यावर सर्वस्व मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करावेत. सोमनाथ भाऊच्या कुटुंबांना पूर्णतः संरक्षण द्यावं, त्यांचं पुनर्वसन करावं, 50 लाखाचा निधी त्यांच्या देऊन कुटुंबाला पुनर्वसन करावं, शासकीय नोकरीत सामावून घ्यावं आणि या होणाऱ्या घटनेचा निषेध करण्यासाठी जे जे कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत या कार्यकर्त्यावरचे गुन्हे वापस घ्यावं, अशी मी आपल्याला मी लहुजी शक्ती सेनेच्या
पेपर वाटप केलाय, त्याच्यावर सांगितलंय की कुठलं पोलिसाची कुठेही रेकॉर्डिंग आम्ही करू शकतो, पोलीस स्टेशन मध्ये जाऊन रेकॉर्डिंग करू शकतो, व्हिडिओ कॅसेट करू शकतो. तर सोमनाथ सूर्यवंशी हा पोलिसाचा व्हिडिओ कॅसेट केलेला होता, त्याच्याकडे व्हिडिओ कॅसेट पूर्ण होतं. पोलिसाचं पितळ जिल्हा अधिकाऱ्याचं पोलिसाचं उघडं पडणार होतं, म्हणून त्या हरामखोरांनी सगळ्या कट कारस्थान करून या वकिलाला माझ्या मारून खून केलेला आहे. म्हणून तिथल्या सगळ्या त्या पोलीस प्रशासनावर 302चा गुन्हा दाखल करून त्याच्या कुटुंबाला 1 कोटीची मदत मागतोय आम्ही, आणि ते बी पोलिसाच्या पगारातून मिळाला पाहिजे, शासनाकडून नाही. आणि त्याच्या आई वडिलाला कायमचं पेन्शन दिलं पाहिजे. आणि या तिथल्या फोडलेल्या प्रतिमेचं विटंबना केलेल्या हरामखोर पवारावर त्याला गुन्हा दाखल होऊन देशद्रोहाचा त्याला फाशीपर्यंतची आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ते प्रकरण चालू ठेवावं. आणि माझ्या बहीण संजय परभणीच्या केलेले गुन्हे दाखल तात्काळ काढून घ्यावेत, त्यांना जेलमधून लॉकअपमधून बाहेर काढावं बिनशर्त. ही सूचना, हे आव्हान सरकारला नोंद करा. ज्यांनी कुणाकडे नोंदण्याचा अधिकार दिला असेल त्यांनी नोंद करून द्यावा. त्याचबरोबर याप्रमाणे आज लोकसभेमध्ये आता दिल्लीमध्ये वंचितच्या वतीने आंदोलन चालू होणार आहे किंवा झालं असेल, अमित शहाला जोडे मारू आंदोलनात वंचित संघटनेच्या वतीनं, तर जोडे मारू आंदोलन आपल्याला महाराष्ट्रभर नाही देशभर करायचं आहे. जोपर्यंत अमित शहाचा राजीनामा सरकार घेत नाही, त्याची खासदारकी रद्द करत नाही, तोपर्यंत आपण शांत बसणार नाहोत. कारण माझ्या बाबासाहेबांच्या घटनेवर तो हरामखोर खासदार झालेला आहे. आणि बाबासाहेब बाबासाहेब अरे क्या लगाय म्हणताय. अरे बाबासाहेब तुझ्या देवाची मनुस्मृती कधी जाळली, त्याची राख तुझ्या खानदानीला लावून सोडलेली आहे, ह्याची जरा अक्कल धर तू. आणि तू
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे, शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे,
अमर रहे, अमर रहे. घोषणा मोठ्याने द्या. अरे बाबा अजून आज सांगतोय, तोंड फोडून महाराष्ट्रात देशात सांगतोय, मी असं म्हणलेच नाही. अरे रे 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 रे, किती खोटारडे अवलादीच्या रे तुम्ही. काय म्हणावं तुम्हाला, कुठली भाषा वापरावं, कुठलं व्याकरण वापरावं. लोकसभेतला संसदेतला व्हायरल झालेला व्हिडिओ देशानं पाहतोय, जगानं पाहतोय, त्याची नोंद आम्ही युनोपर्यंत घेतल्याशिवाय सोडणार नाही या देशाच्या गृहमंत्र्याला. त्याच्या आज बी माझ्या व्हॉट्सअपमध्ये हातकडीच्या फोटो आहेत, त्याला धरून घेऊन जात असतानाच्या, आणि त्यालाच आमच्या या भारताच्या लोकसभेचं आणि भारताचं मंत्री केलेलं आहे. हे केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्या घटनेमुळे. आणि त्याच बाबासाहेबांची टिंगलटवाळी करून अपमान करतोय. त्याच्यावर बी प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये दलितांच्या बाबासाहेबांच्या अवलादीच्या आमच्या भावना दुखावल्या म्हणून प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये अट्रॉसिटी अंतर्गत सगळेजण फिर्याद द्या. प्रत्येक पोलीस स्टेशनला त्याच्या नावावर फिर्याद पाडा. बघू तो गृहमंत्री काय करणार आहे आमचं. आम्हाला जेवढं घटनेचा अधिकार आहे त्याच्यापेक्षा आम्हाला जास्त अधिकार आहे.
अरे नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह भड़वा है। अरे नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह भड़वा है।
या ठिकाणी आपण ओलांडीच्या माझ्या बांधवाला, सगळ्या जाती धर्माच्या जमलेल्या आंदोलकाला, माझ्या भगिनी आहेत, या भगिनीचं कौतुक करा. या भगिनी वाघिनी आहेत, रमाई भीमाई जिजाऊ होत आहे. यांच्यासारख्या महिलांना आपण संरक्षण देणार का? अरे किती महिलांना मारलं चाललंय, किती महिलांवर बलात्कार चालले, काय करणार आहे या देशाचं प्रशासन?
या बीड जिल्ह्यातल्या सरपंचाचा दिवसा डवळ्या खून केलेला आहे. त्या खुन्याला अजून तुम्ही पकडत नाही. काय चाललंय हे तुमच्या बाबाचे काय ठराव करायचे आहेत? आपणाला EVM मान्य नाही. कारण आज या मतदारसंघातला सहित आमदार आमचा पडला असता, पण EVMच्या मतानं तो आमदार आलेला आहे. देशातले सगळे चर्चा असताना, वेगळी असताना एक पारकडवाडी म्हणायचं गाव आहे, त्या गावाच्या लोकांनी सरळ नाकारला आणि बॅलेट पेपरचा इलेक्शन मागितलं. पण त्या इलेक्शनवरती प्रशासनाची ताकद असल्यामुळे, महाराष्ट्र शासन EVMच्या अवलादीच्या असल्यामुळे, केंद्र शासन EVMच्या अवलादीच्या असल्यामुळे त्यांनी ते त्या वाडीचं प्रकरण आणून पाडले, त्यांच्यावर केसेस दाखल केलेले. ते प्रकरण आम्ही आमची संघटना युनोपर्यंत देणार आहोत. भारतातल्या राज्याने राष्ट्रीय अधिकारापर्यंत मानवाच्या आम्ही ते दाखल करणार आहोत. या ठिकाणी या मोर्चात आमच्या बाबांना दिलेले तुम्हाला बसायचं ऑफिस कलेक्टर आणि SP हे माझ्या बापाच्या बापाच्या ऑफिसमध्ये तुम्ही आहात. तुमच्याकडे दिलेले पिस्तूल आमच्या संरक्षणासाठी, तुमच्याकडे दिलेल्या काट्या आम्हाला मारायसाठी नाही, आम्हाला संरक्षणासाठी. तर त्याचा उलट परभणीमध्ये झालेलं आहे. सर्व पोलिसांनी ते घडवलेलं कारस्थान परभणी घेतलं आहे. माझ्या भीम सैनिकाला आज आरोपीची अवस्था तुम्ही आणलेली आहे, पण तुम्हाला मी ज्या पद्धतीने तुम्ही अवस्था माझ्या तिथल्या भीम सैनिकाला, माझ्या बहिणीला, माईला आणलंय, तीच अवस्था परभणीच्या पोलिसाला आणल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. प्रत्येक कायदा माहीत आहे, प्रत्येक सगळं सगळं माहीत आहे का आपण आम्ही काय करतो. बाबासाहेबांना आम्हाला समता, शांती, बंधुत्व भाव शिकवलेला आहे. आणि ज्या बाबासाहेबांना मानणारी लोक आहेत, परभणीमध्ये आंदोलन करून शांतपणे घराकडे येत असताना बाजूला तोंडाला पट्ट्या बांधून तोडतोड करत असताना दुसरे पानगुळ कार्यकर्ते तिची त्याच्या अगोदर काही मोर्चा झाला होता त्याचा, आणि ह्या मोर्चाच्या निषेधात परभणी बंद करून काही लोकांनी आमची नुकसान भरपाई मागणी केलेली आहे, तरच आम्ही दुकाने उघडू. त्यांच्यावर बी केसेस दाखल करा. या मोर्चाला खतपाणी घालून चिघळण्याचा कार्यक्रम केलेला, त्याही प्रकरणावर लक्ष घालावं प्रशासनाने.
या प्रशासनाने जो आपला संविधान रक्षक शहीद सोमनाथ व्यंकटराव सूर्यवंशी आणि तसेच आंबेडकरी चळवळीची बुलंद तोफ विजयदादा वाकोडे यांचा निष्पाप बळी घेतलेला आहे. त्या बळीच्या संदर्भात या ठिकाणी देवणी वलांडी शहरामध्ये या ठिकाणी निषेध मोर्चाचं आयोजन या ठिकाणी सर्व संविधान प्रेमीच्या वतीने ठेवण्यात आलेलं आहे. बांधवांनो, संविधान रक्षक शहीद भीमसैनिक सोमनाथ व्यंकटराव सूर्यवंशी हा दूरचा कुठलाही नसून हा आपल्या निलंगा तालुक्यातील रामलिंग मुदगड या गावचा रहिवासी आहे.
शहीद सोमनाथ व्यंकटराव सूर्यवंशी हा दूरचा कुठलाही नसून लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील रामलिंग मुदगड या गावचा रहिवासी आहे. हलाखीच्या परिस्थितीमध्ये तो आपला उदरनिर्वाह, कुटुंब आणि शिक्षण घेत असताना ते सध्या पुण्याला वास्तव्यास होते आणि त्याचं एज्युकेशन परभणीच्या विधी महाविद्यालयामध्ये वकिली LLBचं चालू होतं आणि ह्या लॉ करणाऱ्या विद्यार्थ्याला दिनांक 11 तारखेला दिसून आलं की भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे या देशाला संविधान दिलेलं आहे, त्या संविधानाच्या प्रस्ताविकेची विटंबना एका माते फिरून परभणी येथे केलेली आहे. याच्या निषेधार्थ हा सोमनाथ सूर्यवंशी आणि तेथील सर्व परभणी येथील समाज बांधव रस्त्यावर उतरला आणि रस्त्यावर उतरून या प्रशासनाचा आणि त्या माते फिरूचा निषेध करण्यासाठी रस्त्यावर उतरलेले होते. या राज्यातल्या पोलीस प्रशासनानं हा निषेध नोंदवत असताना तेथील सर्व संविधान प्रेमी अनुयायांवर कॉम्बिंगच्या नावाखाली, कॉम्बिंग हा शब्द भारतीय राज्यघटनेमध्ये अस्तित्वातच नाही, कॉम्बिंग नावाचा हा शब्द भारतीय राज्यघटनेमध्ये अस्तित्वातच नाही. आताचं सरकार हे जबरदस्तीने कॉम्बिंगच्या नावाखाली संविधानाच्या विरोधात, संविधानाच्या संरक्षणासाठी जे लोक या ठिकाणी रस्त्यावर उतरत आहेत त्यांना आळा घालण्यासाठी कॉम्बिंग नावाचा हा नवीन मनुस्मृती या राज्यामध्ये चालू करण्याचा प्रयत्न या राज्य सरकारने घातलेला आहे. आणि हा प्रयत्न गल्लीपासून दिल्लीपर्यंत, हा प्रयत्न गल्लीपासून दिल्लीपर्यंत सबंध संविधान प्रेमी भीम सैनिक, भीम अनुयायी आणि संविधानाला मानणारा वर्ग या ठिकाणी हाणून पाडत आहे. आज आपण टीव्हीच्या माध्यमातून पाहत आहोत. अरे बाबांनो, आपण येता पहिलीपासून ते एज्युकेशन होऊन शिक्षण घेतो, अधिकारी होतो, कर्मचारी होतो. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, ही प्रतिज्ञा आपण घेतो. प्रत्येक अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, एखादी नगरसेवक, एखादी जिल्हा अधिकारी, देशाचा मुख्यमंत्री, राज्याचे मंत्री या ठिकाणी आपली शपथ घेत असताना आम्ही संविधानाची शपथ घेतो की आम्ही कधीही कुठेही द्वेष भावनेने वागणार नाही. अशा पद्धतीची शपथ घेऊन देखील आज संविधानाच्या रक्षणासाठी जे बांधव रस्त्यावर उतरतात
त्यांना टॉर्चर करून, त्यांना अटक करून त्यांचा निरपराध बळी घेण्याचा डाव या ठिकाणी या महाराष्ट्र शासनाच्या वतीने आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. आणि हा डाव आपल्याला हाणून पाडायचा असेल तर सर्वांनी एक होणं गरजेचं आहे. एक होऊन चालणार नाही, सर्वांनी नेक होणं गरजेचं आहे. नेक होऊन सुद्धा चालणार नाही. संविधानाच्या प्रती निष्ठा आपली जागरूक ठेवली पाहिजे. तर उद्या चालून हा भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 जानेवारी 1950 ला ज्यावेळेस या देशाला घटना देत असताना त्याच्या आदल्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की हे संविधान राबवणारा वर्ग जर संविधान चांगल्या पद्धतीनं राबवला तर हा आपला देश सोने की चिडिया झाल्याशिवाय राहणार नाही, असं बाबासाहेबांनी म्हटलेलं होतं. पण आज संविधानाची अंमलबजावणी 10% सुद्धा या प्रशासनाच्या माध्यमातून किंवा आपल्या माध्यमातून होत नाही. प्रशासन जर संविधानाच्या विरोधात जात असेल, कुठं चुकत असेल तर वेळ प्रसंगी प्रशासनाला देखील आपल्याला जागेवर आणि संविधानाप्रती निष्ठा ठेवण्यासाठी भाग पाडलं पाहिजे. अरे बाबांनो, सुटले वादळ विषम त्याचे, सुटले वादळ विषम त्याचे, आता जरा स्वतःला आवरा. अरे जाऊन गेली माणूस की बाबा सोमनाथ व्यंकटराव सूर्यवंशीच्या प्रेताने, जाऊन गेली माणूस की बाबांनो सोमनाथ व्यंकट सूर्यवंशीच्या हत्येने, खुनाने. आता तरी त्याची राख सावरा. मानवतेचे विषाणू शत्रू छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर सांगतो,
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
मानवतेचे विषाणू शत्रू माजून चालले आहेत फार, लोकशाही राज्यात करतात वैचारिक बलात्कार. अशा लोकशाही राज्यात वैचारिक बलात्कार करणारा षडयंत्राला आपल्याला नष्ट करायचंय. देशात या प्रशासनाच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून जे मनुस्मृती या ठिकाणी आणत आहेत ती मनुस्मृती आपल्याला पुन्हा नव्याने गाळून टाकायचं आहे. एवढं सर्व या ठिकाणी भीम.
रिपब्लिकन वार्तासाठी वलांडी देवणी प्रतिनिधी अजिज सौदागर, लातूर.